ऍक्च्युली ही जी मुलगी आहे ही कामाला आहे ती आणि तिथून पलटणला तिच्या गावी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती स्वर्गेट बस स्टँड मध्ये बस साठी थांबलेली होती बस साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथे गेलेला होता तिच्याकडे ना फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की, की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सात बस जी आहे तो तो ले ले ती इथं नाही लागत म्हणे तिकडं लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सीसीटीव्ही फुटेज मध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथे गेल्यानंतर बस मध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बस मध्ये तर अंधार आहे म्हटली ती तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्च चेक करू शकते आणि मग तिला असं बोर्ड त्यांना वरती जणांना सांगितलं की ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग मा यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बस उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथे दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिला मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली काल ती इथे पोलीस स्टेशनला आल्यावरती तिला कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिडियट सीसीटीव्ही फुटेज काढलेले आहे तिथले त्या सीसीटीव्ही मध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिजूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिजूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेला आहे याच्यातला दा ले ले हो या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत टीम आहेत लोण टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे डॉग स्पॉट पण रात्री नेलेला होता कुठल्या शेतांमध्ये वगैरे लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या कोणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे मला असं माहित नसायचा प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे रात्री क्षक नसतात का पॉईंट आपल्या पोलिसांचा सी सी टीव्ही चा आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्टँडच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीम मधले काही ज्याचे आहे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा चूक कोणाची आहे एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची

ना। आहे त्याचा गुन्हे आहेत त्याच्यावरती शिक्रापूर शिरून या भागामध्ये त्याच्यावरती गुन्हे आहेत चेक करू शकत नाही बस मध्ये काय होतं मी बस आठ मध्ये होती त्यामुळे सेक्युरिटीचा आहे त्याच्यामध्ये सेक्युरिटीच काय आहे त्याच्याबाबत दुसरी गोष्ट असा आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बस मध्ये बसून निघून गेलेली आहे तर तिला थोडा जर आता होता तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सीसीटीव्ही फुटेज मध्ये आपल्याला दिसत तो आरोग्य खाली उतरतो आहे त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरतीये पण असा कुठला प्रकार तिथे झालेला आढळून आलेला नाहीये मुलीची तब्येत कशी मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे ती काल व्यवस्थित बोलत होती आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं नाही ढिसाळपणा नेमकं आहे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस मझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट पोलीस मझा न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या पाहत रहा पोलीस माझा न्यूज